हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात CV9 Marathi. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
मेहगाव हत्याकांडातील आरोपींना 24 तासात अटक. पोलीस स्टेशन तुमसर व स्थानिक गुन्हे शाखा भंडारा यांच्या संयुक्त कारवाईला मोठे यश. काल दिनांक 23 जानेवारीला तुमसर लगत असलेल्या मेहगाव शिवारात स्थानिक युवक कपिल गणेश राणे, वय 28, याची धारदार शस्त्राने गळा, डोके, कपाळ व कुशीवर वार करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. सदर गुन्ह्यात फिर्यादी पंकज गणेश राणे, राहणार मेहगाव, यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे अपराध क्रमांक 33/2026 कलम 103(1) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच आरोपी अज्ञात असल्यामुळे पोलीस स्टेशन तुमसर व स्थानिक गुन्हे शाखा कार्यालय भंडारा यांच्याकडून स्वतंत्र तपास पथके तयार करून गोपनीय सूत्रांच्या आधारे तांत्रिक व गुप्त माहिती संकलित करण्यात आली व प्राप्त माहितीच्या आधारे अवघ्या 24 तासाच्या आत गुन्हा उघडकीस आणण्यात यश मिळविले. तपास पथकाने रामटेक, जिल्हा नागपूर येथून आरोपी भूषण सुनील लांजेवार, वय 19 वर्ष, राहणार मेहगाव, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा, सार्थक नंदकिशोर कठारे, वय 20, राहणार बीट गणेशपूर, पोस्ट टाकळघाट, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर व निलेश नरेश नागमोते, वय 19, राहणार पट गोवारी, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर यांना अटक केली. पोलिसांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार आरोपींचा मृतकासोबत प्रेम प्रकरणावरून वाद झाला होता. त्यातूनच हे हत्याकांड घडविण्याचे आरोपींनी कबूल केले आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी नुरुल हसन, पोलीस अधीक्षक भंडारा व विलास काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन तुमसरचे पोलीस निरीक्षक संजय गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण सयाम, पोलीस उपनिरीक्षक श्रीचंद गंगवानी तसेच पोलीस शिपाई बडदे, तिलक चौधरी, राजकुमार गिरेपुंजे, विजय दमाहे, अजय बावणे, नितीन झंजाळ, निखिल बिसणे तसेच स्थानिक गुन्हे शाखा कार्यालय भंडारा येथील पोलीस निरीक्षक नितीन चिंचोडकर, पोलीस निरीक्षक सोनवणे व त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. पुढील तपास पोलीस स्टेशन तुमसरचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण सयाम व त्यांचे सहकारी करीत आहेत. CV9 मराठीकरिता अमृतलाल चरडे, मुख्य संपादक, तुमसर.